सांगलीवाडीत चौऱ्याऐंशी हजाराचा गांजा जप्त, कोथळीतील संशयित तरुणास अटक. सांगलीवाडी येथील टोल नाक्याजवळ गांजा विक्रीसाठी आलेल्या अरिहंत राजगोंडा पाटील, वय वर्ष बत्तीस, राहणार जैन मंदिराजवळ, कोथळी, तालुका शिरोळ याला SANGLI शहर पोलिसांनी अटक केली. चौऱ्याऐंशी हजाराचा चार किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम गांजा, दुचाकी, दोन मोबाईल असा एक लाख त्र्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक माहिती अशी की SANGLI शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे उपनिरीक्षक महादेव पवार आणि पथक पेट्रोलिंग करत होते, तेव्हा मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास सांगलीवाडी टोल नाक्याजवळील शुभमंगलम कार्यालयाजवळ एक जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे जाऊन पाहणी केली असता कापडी पिशवी घेऊन थांबलेल्या अरिहंत पाटील याला ताब्यात घेतलं. त्याची पिशवी तपासली असता चार किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम वजनाचा चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गांजा मिळाला. त्याच्याकडून गांजा, दुचाकी, दोन मोबाईल असा एक लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस हवालदार मच्छिंद्र बर्डे यांनी याबाबत फिर्याद दिली. त्यानुसार अरिहंत पाटील विरोधात अंमली औषधी द्रव्य आणि मनप्रभावी पदार्थ कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पोवार, अंमलदार संदीप पाटील, मच्छिंद्र बर्डे, सचिन शिंदे, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळी, योगेश सटाले यांच्या पथकाने कारवाई केली.
शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी सांगलीवाडी टोल नाका या ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून पोलीस ठाण्याचे डीबी पथक, पोलीस उपनिरीक्षक पवार, बोडे ए पी I आणि सर्व स्टाफ यांच्या मदतीने छापा घातला असता त्या ठिकाणी एक अरिहंत पाटील नावाच्या इसमाच्या ताब्यात चार किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्राम गांजा हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. सदर गांजा जागीच जप्त करून सदर इसमावर नार्कोटिक अँटी नार्कोटिक्स ॲक्ट खाली केस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडील गांजा, मोटरसायकल, मोबाईल फोन अशी मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. आरोपीला आज मान्य कोर्टात हजर केले असता चार दिवसाची पोलीस कोठडी मंजूर झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.